की शंभर टक्के आम्ही रिझल्ट काढू, पण अजून परळीच्या पी आयनी ते फाईल पाठवली नाही.
लवकर सुरू झालं काय?
अजून त्यांचे का कागदपत्र इथपर्यंत पोहोचले नाहीत केसबाबत. तर ते म्हणले वाचून पूर्ण तपास करून मी तुम्हाला सांगतो काय फॉलो करायचं काय नाही ते. आणि आश्वासन दिलं की शंभर टक्के आम्ही रे आरोपी अटक करू.
किती दिवसात त्यांचे का कागदपत्र फाईल इकडे येईल?
आज येईल म्हणले, तर आज पा करता म्हणले फोन, आज येईल म्हणले फाईल. फाईल वाचली की चार पाच दिवसात फॉलो घेतो म्हणले. अजून
हं?
काय नाही, त्यांना सांगितलं की जेवढे तात्काळ होईल तेवढं तुम्ही करा, तर त्यांनी शंभर टक्के रिझल्ट देतो, म्हणजे आरोपी अटक करतो म्हणूनच सांगितले आम्हाला, आश्वासन दिले की तुमचे शंभर टक्के आम्ही आरोपी अटक करू.
ओके, देतो, रेकॉर्ड देतो. का त्याच्या दिवसा किती दिवसामध्ये काही?
हां, तरी पण फाईल वाचायला चार दिवस द्या म्हणले मला, मग नंतर मी फॉलो घेतो म्हणले आणि मी आरोपी शंभर टक्के म्हणजे अटक करणार म्हणजे करणारच म्हणले.
हां.